महायुतीमधलं आणखी एक पुढचं नाव आहे ते म्हणजे rajesh vitekar. Rajesh vitekar यांचं आपल्याला विजयाचं महत्त्व सांगायचं तर परभणीमधले ते मोठे नेते आहेत. परभणीमध्ये महादेव जानकर यांना जेव्हा तिकीट दि त्याच्या आधी rajesh vitekar यांचं अजित पवार गटाकडून नाव चर्चेत होतं, पण ऐनवेळी महायुतीमध्ये महादेव जानकरांची एंट्री झाली आणि परभणीची जागा महादेव जानकर यांना सोडावी लागली. त्या त्याच्या बदल्यात कदाचित धनगर मतांसाठी महादेव जानकरांचा पाठिंबा महायुतीला मिळू शकला असेल. बारामती वगैरे या पट्ट्यात धनगर समाजाची मोठी मतं आहेत, तर त्यासाठी महादेव जानकर यांची मदत झाली असावी. त्यामुळे अजितदादा परभणीची जागा सोडण्यास तयार झाले. त्याचवेळी मागच्या वेळी सुद्धा परभणीमधून rajesh vitekar यांचा अवघ्या पस्तीस हजार मतांनी पराभव झाला होता.
पराभव झाला होता, बरोबर.
त्यानंतर अजित पवारांनी यंदा राजेश विटेकरांना तुला आमदार करणारच असं आश्वासन दिलं होतं, तर ते आश्वासन आता अजितदादांनी पूर्ण केलेलं आहे. परभणीमध्ये बऱ्याच वर्षानंतर राष्ट्रवादीचा एक लोकप्रतिनिधी आता तयार होणार आहे,
म्हणजे rajesh vitekar हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, त्यामुळं त्यांची पण एक आमदार होण्याची जी इच्छा होती ती
कार्यकर्ते आहेत. परभणीमध्ये राष्ट्रवादीची ताकद पण मोठी आहे. तिथल्या बाजार समित्या असतील किंवा तिथले जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील तिथे राष्ट्रवादीचे चांगले सदस्य निवडून येतात. त्यामुळं आता rajesh vitekar यांच्या रूपाने त्यांना एक मोठा नेता आमदार मिळालेला आहे. पुढचं एक नाव आहे ते शिवाजीराव गर्जे. शिवाजीराव गर्जेंच्या उमेदवारीबद्दल विजयाबद्दल कसं हा
शिवाय शिवाजीराव गर्जे हे शासकीय सेवेमध्ये होते, उपजिल्हाधिकारी होते, मितभाषी म्हणून ते ओळखले जातात आणि शरद पवार यांच्या जवळचे होते. पण जे काय अजित पवारांनी बंड केलं त्या बंडामध्ये शिवाजीराव गर्जे यांनी अजित पवारांची साथ दिली. राष्ट्रवादीचं जे काही कार्यालय आहे त्या कार्यालयाची सगळी इत्यंभूत माहिती शिवाजीराव गर्जे यांना होती. आणि याच्या आधी देखील जेव्हा महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती होतं त्यावेळेस शिवाजीराव गर्जे यांचं नाव राज्यपाल कोट्यातनं विधान परिषदेसाठी देण्यात आलेलं होतं. पण तेव्हा भगतसिंग कोश्यारी हे राज्यपाल होते, त्यांनी काही त्यांचं ते नावाला मान्यता दिलेली नव्हती आणि त्यांचं स्वप्न ते गर्जे यांचं स्वप्न आमदार होण्याचं तसंच अधुरं राहिलेलं होतं. ते स्वप्न आता अजित पवारांनी पूर्ण केलेलं आहे. या निमित्तानं गर्जे हे देखील ओबीसी समाजाचेच आहेत. ज्या ओबीसी समाज समाजातनं पंकजा मुंडे येतात त्या समाजाचे ते आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की भा राष्ट्रवादीने देखील ओबीसी चेहरे या निमित्तानं ओबीसी आणि मराठा म्हणजे rajesh vitekar मराठा असे ओबीसी आणि मराठा असे दोन्ही समसमान संधी देऊन आपलं राजकीय जे काही समीकरण आखलेले आहेत ती या निमित्तानं आखलेली आहेत. आणि याच्यामध्ये ajit pawar पुन्हा किंग मेकर ठरलेले आहेत. फडणवीस असू द्या, ajit pawar असू द्या आणि एकनाथ शिंदे या अशा जुळवाजुळवीच्या राजकारणामध्ये माहीर समजले जातात. म्हणजे याआधी दोन वर्षापूर्वी ज्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये देखील काँग्रेसची मतं फुटली पण राष्ट्रवादीची वगैरे मतं फुटली नव्हती. आणि याचाच एक म्हणजे अजित पवार कशा पद्धतीनं राजकारण खेळतात किंवा करतात याचं पण एक हे द्योतक आहे. अनेकांना त्यांनी या निमित्तानं फोन केलेले होते, अनेकांना ऑफर दिलेल्या होत्या आणि त्यातनंच त्यांनी शिवाजीराव गर्जे आणि rajesh vitekar या दोन्ही सहकाऱ्यांना आता आमदार करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे आणि त्यातनंच जयंत पाटलांना मोठा धक्का बसलेला आहे.